नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 5 जून 2025. तर आम्ही यावर्षी आमच्या आत्या शेतामध्ये कापूस लावत आहोत आणि याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे दोन ओळीमधलं 4.25 फूट आणि दोन झाडातील अंतर ठेवलेलं आहे आपण 15 इंच. तर 15 इंच अंतर ठेवण्यासाठी काय करावं लागते? तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण मशीनला दाता ठेवलेले आहेत 10 आणि एक दात बंद ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक दात बंद, एक दात चालू, या पद्धतीने याचं अंतर जे आहे हे केलेलं आहे. मशीनला तसे जेव्हा आपण नवीन मशीन घेतो तेव्हा मशीनला दात असतात 12. जर तुम्ही एक दात बंद एक दात चालू जर ठेवलं तर त्या ठिकाणी अंतर जे आहे 12 इंच होते. म्हणून आपण मशीनला 10 दात ठेवले. त्याच्यामध्ये आपण 10 नंबरची पेसर लावली, म्हणजे 10 दात त्याला बसतील. या पद्धतीने याचं सेटिंग जे आहे हे आपण केलेलं आहे आणि एका ठिकाणी एक बी पडेल या हिशोबाने याचं बिया सेटिंग जे आहे हे केलेली आहे. याच्यामध्ये व्हील जे आहे ही पॅडक्रॉपची व्हील आहे, म्हणजे मशीन आहे. याच्यामध्ये व्हील वापरलेली आहे 1 नंबरची, म्हणजे एक एक बी याच्यामध्ये पडेल या हिशोबाने याचं सेटिंग जे आहे हे केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता काकरी मारणं चालू आहे आणि याला पाणी जे आहे हे स्प्रिंकलर आपण देणार आहोत, कारण की रान थोडंसं कोरडं आहे. सध्याला पावसाचं वातावरण नाही आहे, तरीसुद्धा याला सुरुवातीला स्प्रिंकलरनं वगैरे भिजून घ्यायचं आहे टोकन केल्याबरोबर. पाण्याची व्यवस्था असल्यामुळे आपण थोडंसं गडबड करत आहोत याच्यामध्ये. तर या पद्धतीने याचं नियोजन जे आहे हे होत आहे आणि याच्यामध्ये व्हेरायटी आहेत, हे वेगवेगळ्या व्हेरायटी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सध्याला आपण लावत आहोत ती म्हणजे धनदेव, धनदेव प्लस ही व्हेरायटी याच्यामध्ये लावत आहोत. वेगवेगळ्या व्हेरायटी वेगवेगळ्या आपण याच्यामध्ये घेत आहोत. बघू शकता एकदम सोपं. एका दिवशी साधारण 4 फूट अंतर असेल तर साधारण एका दिवशी एक मजूर साधारण तुमचं 3.5 ते 4 एकरपर्यंत करेल. आपण आता भिडलो आहो म्हणजे कामाला साधारण 1 वाजता, दुपारचा 1 वाजलेला आहे आणि 1 वाजेपर्यंत आपण आता सुरुवात केलेली आहे. तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपला 3 एकरपर्यंत होऊन जाईल. म्हणजे एका मशीनवर जर 2 माणसं असेल तर साधारण एका दिवशी दिवसभरामध्ये 5 एकर आरामशीर होते. तर 3 एकर आज आरामशीर होणार आहे 1 वाजेपासून 4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत. तर असं याचं नियोजन आहे. थांबा थांबा थांबा. मित्रांनो, तुम्ही जेव्हा कापूस लावणार आहात तेव्हा ही जी हे आहे दातावरची कॅप जे आपण म्हणतो, हे मोठ्या साईजचे आपल्याला पाहिजे, कारण की याच्यामध्ये खोली जी आहे हे कापसाला कमी असल्या पाहिजे असल्यामुळे हे तुम्हाला मोठ्या साईजचे लावावं लागेल. या ठिकाणी दुसरीसुद्धा एक साईज इथे जी की आपण सोयाबीनसाठी वापरतो. कापसासाठी मोठ्या साईजची म्हणजे बियाणं खोल पडणार नाही याची आपल्याला काळजी त्या ठिकाणी घ्यावी लागेल. ही आहे पॅडक्रॉपची, एक दात चालू एक दात बंद, एक दात चालू एक दात बंद, या पद्धतीने याची सेटिंग केलेली आहे. तर हे जेव्हा आपण सेटिंग बंद करतो त्याच्यामध्ये हे जे स्क्रू आहे हे आपलं एक ज्या ठिकाणी स्क्रू आहे ते चालू आहे, ज्या ठिकाणी स्क्रू नाही, आता इथं स्क्रू नाही बघू शकता, इथलं काढला स्क्रू, तर हे बंद आहे, चालू बंद चालू बंद या पद्धतीने याची सेटिंग केलेली आहे.